पात्र कसं असणार आहे आणि या मालिकेबद्दल, तिच्या भूमिकेबद्दल बरेच प्रश्न आहेत मनामध्ये. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया ऊर्जा शिंदे म्हणजेच अनुष्का सरकटे हिचं. त्याचबरोबर या प्रोमोमध्ये तुम्ही पाहिलं की ऊर्जाला, तिच्या या निर्णयाला आणि तिच्या धाडसाला शंभर हत्तींचं बळ देणारा शौर्य सुद्धा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा शौर्य तिला भेटतो आणि शौर्य तिला साथ देण्यासाठी तयार असतो, मदत करण्यासाठी तयार असतो. हा शौर्य नेमका कोण आहे ते जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत म्हणजे मालिकेतला शौर्य. आणि हे दोघंही कोणाला जाऊन नेमके भिडतायत? <laughs> ती व्यक्तिरेखा सुद्धा तेवढीच तडफदार आहे. निष्णात वकील आहेत आणि आपल्या संपूर्ण वकिली करिअरमध्ये त्यांनी वेगवेगळे धाडसाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यांचे स्वतःची काही त्यांची मतं आहेत, त्यांचे वेगवेगळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत आणि ते पैलू आपल्याला या मालिकेच्या निमित्तानं पाहता येणार आहेत. ज्यांना आपण आई कुठे काय करते मध्ये अनिरुद्ध म्हणून फक्त स्वीकारलंच नाही तर त्या पात्रावर, त्या व्यक्तिरेखेवर प्रचंड प्रेम केलेलं आहे, प्रचंड छान प्रतिसाद मिळालेला आहे प्रेक्षकांचा आणि आता पुन्हा एकदा एका तडफदार भूमिकेमध्ये सज्ज झालेले आहेत हर्षवर्धन जहागीरदार म्हणजेच सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी, त्यांनाही मी रंगमंचावर आमंत्रित करते. तुम्हा तिघांचंही मनपूर्वक स्वागत. ऊर्जा भरपूर आहे स्टेजवर, हो ना? आणि नावातच क्या बात आहे, ऊर्जा, शौर्य, हर्षवर्धन जहागीरदार, म्हणजे नावं सुद्धा अशी आहेत ना की क्या बात आहे, काहीतरी प्रत्येक कॅरेक्टरला एक छान पर्सनॅलिटी दिलेली वाटतेय. नेमकं काय आहे भूमिका? ऊर्जा, तुझ्यापासून सुरुवात करूया. अनुष्का, जेव्हा तुझ्याकडे ऊर्जा हे पात्र आलं, ही व्यक्तिरेखा आली, तेव्हा सगळ्यात आधी काय विचार केलास? कारण एक खूप छान पैलू देता येणार आहे या भूमिकेला तुला. हे कथानक खूप वेगळं आहे. कथानक जेव्हा तुझ्याकडे आलं काय विचार होता?
ऊर्जा यशवंत पूर्वा शिंदे असं तिचं पूर्ण नाव आहे. एक ध्येयवेडी मुलगी जिचं आयुष्यात फक्त एवढं स्वप्न आहे की तिचे वडील ज्यांनी ज्यांनी कधीच कुठलीच केस जिंकली नाही, तर तिचं आता स्वप्न आहे की मला आयुष्यात एक उत्तम वकील बनायचंय आणि केस जिंकायची. त्यामुळे पहिल्या प्रोमो नंतर खूप लोकांनी मला असं म्हटलं की हे कोर्ट खूप ढगाळ आहे, अरे ते फाटलेलं आहे. पण हो, ते तसंच आहे कारण ते तिच्या वडिलांचं. आणि एक अशी ध्येयवेडी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी, तत्ववादी, कणखर, स्पष्ट वक्ती, बोलायला गेली तर अरेला कार्य करणार, म्हणजे उत्तर देणार तर सडेतोडच, म्हणजे एक घाव दोन तुकडे, असा प्रत्येक जवळपास तिचा प्रत्येक डायलॉग हा असाच आहे. अशी मुलगी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचा तिचा स्वतःवर असणारा अढळ विश्वास. तिला माहिती आहे की ती एक उत्तम वकील आहे, तिला फक्त एक केसची गरज आहे आणि तिला माहिती आहे की ज्या दिवशी तिला ती केस मिळेल ती त्याचा फडशा पाडेल, ती समोरच्याला ठेवणार नाही. एवढा म्हणजे करताना मला असं वाटतं की एवढा आत्मविश्वास खरंच एखाद्यामध्ये हवा. तर अशी मुलगी, तर अशा मुलीला जेव्हा तिची पहिली केस मिळते, त्या केसचे कंगोरे जेव्हा तिच्या समोर येतात, तिला शौर्याची साथ मिळते. आणि फक्त साथ मिळत नाही तर त्या पूर्ण केसमधला सगळ्यात महत्वाचा साक्षीदार हा शौर्य आहे. आणि तो तिला वचन देतो की काही झालं तरी कोर्टात मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला येईन. तर एकीकडे शौर्य आहे, एकीकडे एक बाई दुसऱ्या बाईसाठी उभी राहतीये. आणि अशा शौर्याला जेव्हा कळतं की तो ज्या केससाठी साक्ष देतोय त्या केसमध्ये ऑपोजिशनला दुसरा कोणी नसून त्याचा जन्मदाता आहे, तर तेव्हा काय होतं, ही पूर्ण गोष्ट म्हणजे वचन दिले तुम्हाला. जिथे तराजूच्या एका बाजूला प्रेम आहे, कुटुंब आहे, भावना आहे, तर दुसऱ्या बाजूला न्याय आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याने मला दिलेलं वचन आहे. तर मला वाटतं ह्या गोष्टीसाठी I was sold आणि ह्याचं पूर्ण पूर्ण श्रेय मी शशांक सरांना देते. म्हणजे मला वाटतं I have just surrendered to him. त्यांनी त्यांनी त्यांचा अढळ विश्वास होता की हे कॅरेक्टर मी करू शकेन आणि मी फक्त त्यांना सरेंडर झाले. आणि आता आमचं शूट सुरू होऊन पंधरा दिवस झाले आणि मी रोज एन्जॉय करते सेटवर. सो असा तो प्रवास होता ऊर्जाला हो म्हणण्याचा आणि संपूर्ण गोष्टीचा.
क्या बात आहे. पण तरीही पहिल्या भागात आम्हाला काहीतरी वेगळंच पाहायला मिळणार आहे नक्कीच, निश्चित.
हो हो, डेफिनेटली डेफिनेटली.
काही सरप्राईजेस तू राखून ठेवलेली आहेस, त्यामुळे नक्कीच पाहणार अनुष्का, स्टार प्रवाह बरोबरची तुझी ही पहिली मालिका आहे, वाहिनी बरोबर पहिल्यांदाच काम करतेस, नवीन मंडळी, नवीन लोक जोडली गेली आहेत त्या निमित्ताने तुझ्या कामाबरोबर, कसं वाटतंय तुला?
हो हो हो. पहिली पहिली स्टार प्रवाह महाराष्ट्राचं नंबर वन चॅनल, आणि ते का नंबर वन आहे हे आज मला काम करताना कळतंय. मी जेव्हापासून या टीमला जॉईन झाली आहे एकदाही मला असं वाटलं नाही की खूप नवीन टीम आहे किंवा खूप नवीन लोकांसोबत आपण बोलतोय. ते इतक्या लवकर आपलंसं केलंय ना, म्हणजे आमचा ऍक्च्युअल एपिसोडचं शूट सुरू होण्याआधी सुद्धा आमचं धिंगाणाचं शूट झालं होतं, तो आता येईलच एपिसोड. आणि तेव्हा म्हणजे खूप टीम्स, खूप इतर मालिकांमधले पण कलाकार, पण ते सगळेजण इतके वेलकमिंग होते. म्हणजे खरं तर आमच्या दोघांना धाकधूक होती, अरे हे सगळे आधीपासून धिंगाणाला जात आहे आणि आपण त्यांच्यामध्ये मिक्स होऊ का. पण मला वाटतं it it was so smooth आणि खूप पटकन आपलंसं करणारी टीम आहे. आणि क्रिएटिव्हली मला वाटतं की खूप काय म्हणतात, टीआरपीच्या भानगडीत न पडता आपण आपल्या प्रोडक्टवर ठाम राहू, आपण आपल्या गोष्टीवर ठाम राहू, हे मला ह्या पंधरा दिवसांमध्ये कळलेलं आहे. सो खूप आनंद आहे की एवढ्या सर्वोत्तम चॅनल सोबत आपल्याला काम करायला मिळतंय, उत्तम प्रोडक्शन हाऊस सोबत आपल्याला काम करायला मिळतंय, सो याचा आनंदच आहे.
क्या बात है. शौर्य, ऊर्जाने तर तुझ्याबद्दल सांगितलेलं आहे, पण मला इंद्रनीलला विचारायचंय, शौर्य ही भूमिका जेव्हा तुझ्याकडे आली आणि ते म्हणजे खंबीरपणे उभा राहणारा आहेच, पण तिने जसं सांगितलं की तराजूमध्ये कसं होतं तसं दोन्ही बाजू आता तोलामोलाच्या आहेत, नेमकी कोणाची बाजू घ्यायची, हे सगळं अभिनयातनं साकार करणं किती सोपं आहे आणि किती कठीण आहे?
नमस्ते. चॅलेंजिंग तर आहेच. मगाशी म्हणाले की कोर्टात मी साथ देणार आहे, तर फक्त कोर्टात नाही देणार आहे, आयुष्यभर देणार आहे याचं वचन देणार आहे तुला मी. <laughs> कसं असतं, लहानपणापासून आपल्यासाठी एक इन्स्पिरेशन असतं कोणतरी, की त्याच्याकडे बघून आपण शिकत असतो, गोष्टी करत असतो. तसंच माझ्यासाठी माझे बाबा आहेत की यांच्याकडे मी बघतो आणि मला कळतं की अरे ते वकील आहेत, ते खूप पॅशनेट आहेत, खूप डेडिकेशनने काम करतात, तसंच मलाही करायचं आहे, म्हणून मी वकील होतो. पण कालांतराने काय होतं की मला कळतं की ते ज्या मार्गाने चाललेत तो काही फारसा सरळ मार्ग नाही आणि माझ्या आयुष्यात ऊर्जा येते. सो मी कोणाच्या बाजूने नेमकं जायचंय ह्या विचारात मी अडकलेलो आहे. पण त्याच्या पुढे जाऊन ऊर्जा मला दाखवते की कुठला मार्ग सरळ आहे, तुझे बाबा किती कपटी आहेत, किती वाईट मार्गावर आहेत, आणि ते सगळं मला कळतं. आणि मग त्याच्यानंतर मी ऊर्जाला साथ द्यायला तयार होतो. सो असं एकंदरीत माझं कॅरेक्टर आहे.
त्यामुळे शौर्याला पाहताना आम्हाला सुद्धा म्हणजे फक्त शौर्य ऊर्जाला साथ देणारा नाही, त्याला त्याची मतं आहेत आणि म्हणून त्यांनी ऊर्जाला साथ दिलेली आहे.
हो.
अर्थात द्विधा मनस्थिती आहे, पण त्यातनं मार्ग कसं काढायचा ते शौर्य शोधत राहणार आहे आणि त्यामुळे मालिका आम्ही एन्जॉय करणार आहोत. आत्ताच तो तुमच्या पात्राला कपटी असं म्हणाला. <laughs> खरंच हर्षवर्धन जहागीरदार हे कपटी निष्णात वकील आहेत की निष्णात वकील आहेत, आणि काय नेमकी भूमिका?
हर्षवर्धन जागीरदार हा प्रामाणिक, इंटेलिजंट आणि प्रामाणिक मी हा शब्द अशासाठी वापरला की त्याच्याकडे बघताना तो कपटी वाटतो, पण तो काय कायदा कधी त्यांनी बदललेला नाही. कायद्यात जे लूपहोल्स आहेत त्यांना माहिती आहे, तो हुशार. त्यामुळे आमचे वाद होत राहणार आहे. तो कपटी म्हणतोय, मला सवय एक तर ना अनिरुद्ध देशमुख रिस्पॉन्स आहे हा, पण आता अनिरुद्ध देशमुख मी विसरून गेलोय. एक तर स्टार, मला सांगायचं आहे की स्टार प्रवाहावर काम करायचं म्हणजे मला होम प्रोडक्शन असल्यासारखं वाटतंय. शशांक सोळंकी आम्ही एक वर्ग मित्रच आहोत, एका बेंचवर बसायचो, त्यामुळे त्याच्या प्रोडक्शन मध्ये काम करायचं म्हणजे घरचं प्रोडक्शन. आणि हे ना खूप पॅशनेट लोक आहेत, ही टीम खूप भारी आहे, त्यामुळे मला इथे काम करायला छान तर वाटतंच, पण खूप छान काम होणार आहे हे होतं. आणि जितकं आम्ही शूटिंग केलं ते खूप समाधानाचं होतं. बरं, मी होम प्रोडक्शन असं म्हणतो आणि घरच्या सारखं वाटतंय कारण माझे वडील police officer, retired assistant commissioner of police, त्यामुळे कायदा आमच्या घरी ते घोळून प्यालेले आहेत आणि मी आयुष्यभर कायदा कायदा ऐकत आलेलो आहे. I P C चे सगळे कायदे माझ्या कानावर लहानपणापासून पडलेले आहेत. आता तो सी आर पी सी झाला. आणि माझी लेक जी आहे ना ती ऊर्जासाठीच, तिने सुद्धा सायबर लॉ केले. बरं, तिचा बाबा हा तिचा नेहमी हिरो होता, जोपर्यंत तिला फार कळायला लागलं नाही तोपर्यंत हिरो होता. ज्या वेळेला कळायला लागलं तर त्याच्यानंतर ते वाद सुरू झाले, जसं आता यांच्याशी होत आहे. तर तो म्हणाला कपटी आहे, आतापर्यंत माझा ऐकत होता म्हणून वकील झाला. तो वकील का झाला तर मी हिरो होतो त्याचा म्हणून तो वकील झाला. आता त्याला कायदा कळायला लागला.
आणि त्यामुळे हे खूप छान वातावरण आहे, घरचं वातावरण आहे आणि छान आमच्या दोघांमध्ये. आता आम्ही परवा पण जो सीन केला तो सीन पण अतिशय उत्कृष्ट असा सीन केला की त्याचं म्हणणं होतं की मी चुकीचं करतोय, की मी कपटी आहे. तर मी त्याला म्हटलं मी कायदा बदलला नाही. एखादा डॉक्टरकडे पेशंट येतो तर तो कधी असं म्हणत नाही की हा गुन्हेगार आहे म्हणून मी त्याचं ऑपरेशन करणार नाही वगैरे. तसा हा वकील आहे की ज्याच्या वकिलाकडे जो क्लायंट येतो त्याच्या बाजूने तो लढतो आणि तो जिंकतो. आणि हरणं हे हर्षवर्धन जागीरदारला माहिती नाही, म्हणजे त्याच्या शब्दकोशामध्ये हा शब्दच नाही, त्यामुळे त्याचा तो एक वेगळा माज. तर मग आता आजपासून ही मालिका सुरू होते, साडेनऊ वाजता पहिला एपिसोड येतोय, तर मी तर उत्साही आहे. माझ्या होम प्रोडक्शनमध्ये काम करायला मिळतंय याचा एक वेगळा आनंद आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत. परत मला अनिरुद्ध देशमुख पासून हर्षवर्धन जागीरदार साकारायचा आहे. Thank you.
खरंच मी तेच विचारणार होते की अनिरुद्ध देशमुख पुसून हर्षवर्धन जहागीरदार हे जे ट्रान्झिशन आहे ना, हा जो बदल आहे, कारण प्रेक्षकांनी तुम्हाला एका भूमिकेमध्ये एका पात्रामध्ये इतकं स्वीकारलेलं असतं, त्यातनं एक खूप वेगळी भूमिका करायची, चॅलेंजिंग तर आहेच, पण अर्थात त्यासाठीचं जे काही आहे म्हणजे घरातनं कायद्याबद्दलची माहिती, त्याचं शिक्षण, ते सगळं पाहताना म्हणजे अर्थात याचा सगळ्याचा फायदा होणार आहे का ही भूमिका साकारताना?
काय जो अनिरुद्ध देशमुख सुद्धा मी जरी तो प्ले केला असला तरी तो प्ले करण्यासाठी किंवा ती इतकी स्ट्रॉंग भूमिका करण्यासाठी ही टीम होती, स्टार प्रवाहाची टीम होती, डिरेक्टर स्टार प्रोडक्शनची टीम होती. ऍक्टरला एक अशी चांगली सशक्त अशी टीम मिळाली की तो फ्लरिश होतो हे मला माहिती आहे. आणि त्यामुळे वेगळे कॅरेक्टर्स, ऍक्टर झालोच यासाठी कारण एका जन्मामध्ये वेगळे कॅरेक्टर्स जन्म म्हणजे साकारायला मिळतात, जगायला मिळतात. त्यामुळे हे मी जितका एक्सायटेड आहे हर्षवर्धन जागीरदार करण्यासाठी, आणि मला माहिती आहे की ही सशक्त टीम आहे. मला तर तो तिथे बसलेला आहे, सतत चालू असतं, सतत त्याचा अभ्यास आहे. आणि कॉलेजमध्ये मी बघितलंय की तो ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली अभ्यास पण करायचा, चेस पण खेळायचा, चेस पण तो अग्रेसिव्हली खेळायचा, आणि तो प्रोड्युसर पण तसाच अग्रेसिव्हली आहे की त्याला हरणं माहिती. ते ऍक्च्युली माझ्या कॅरेक्टरमध्ये टाकलं ना की की he always wants to be successful. आणि तसंच सतीशजींच आहे की he always wants to be successful. आणि ते त्यांचा प्रवास मी बघितलाय, तो तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचा त्यांचे कष्ट बघितले की ते नुसते असे सक्सेसफुल झाले नाही की त्यांनी त्यांचा घाम रक्त सगळं गाळलेलं आणि त्यांचे, तर हे पॅशनेट लोक आहेत. तर I am very confidence की यांच्या हातात मी आहे, त्यामुळे I will sail through.
क्या बात है.
त्या निमित्ताने तीन वकिलांशी आत्ता संवाद झाला. <laughs> म्हणजे कलाकारांमध्ये किंवा वकिलांच्या आत दडलेले कलाकार आणि कलाकारांच्या आत दडलेले वकील असे दोन्ही प्रवास आम्हाला प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तुम्हा तिघांचंही खूप खूप अभिनंदन या मालिकेसाठी.